लायन
चाली चाली.
होय, चाली चाली करायला लायन. स्वतः खायलाय डोसा, इडली वगैरे मस्तपैकी आणि अजिबात त्रास दिला नाही त्यानं मला. आणि 2 वर्षाचं पण नाही आपलं पिल्लू. आईला बाय कर. खा व्यवस्थित खा. आणि हा हे आलं काय झेप्टोवरनं मागवलेलं सगळं, काय आपलं योगर्ट वगैरे, योगर्ट दही सगळं आलं. एक नंबर. पेपर कसा गेला बाळ?
पेपर ठीक ठीक होता, ठीक.
गोडी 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 का गोडी
पास का ना पास? हा गोळी गोळी पास का ना पास?
सांगता येत नाही.
खाल.
तरी नाही मग ठीक आहे, चहा घेऊया कालच्या ठिकाणी.
नाही माहित. माहित नाही.
चला. तुम्ही माझ्यासारखा अडाणी राहू नका, कारण की मी काही माहिती नाही घेत आलो. Sanjay Gandhi National Park हे खूप मोठं आहे. इथं आत फिरायचं असेल तर की नाही STची पण सोय आहे, इथं खाजगी गाड्या पण आहेत आणि बग्गी पण तुम्हाला आत फिरवते. पण जरा आधी माहिती घेऊन या, कारण की नाही अदरवाईज तुम्हाला खूप चालायला लागते. पहिला अर्धा किलोमीटर तर नुसतं चालायला लागते आणि मग तिथनं पुढं सफारी चालू होत्या. त्यामुळं थोडीफार माहिती घेऊन या. मी सारखं खाली इकडे तिकडे बघायला, कारण पोरगं खाली की नाही चालायला माझं, त्यामुळं. आता बग्गीत बसूया, बघूया किती म्हणतात आणि कुठं फिरवतात ते. बाय. तू गाडी चालवायलायस? पिल्लू पिल्लू? होय होय, कोल्हापूर. <laughs> ॲक्च्युली आम्हाला बग्गीवाले खूप भारी भेटलेत आणि बग्गीतनं तुम्हाला अर्धा तास फिरवलं जाते. सगळ्यात पहिला आम्हाला आणले कॅट ओरिएंटेशन सेंटरला. तुम्हाला दाखवतो हे कॅट ओरिएंटेशन सेंटर. हा कॅट दाखवतो, चला चला कॅट दाखवूया. आणि बग्गीचे ड्रायव्हर लय भारी आहेत, मराठी बोलायला आहेत. त्यांनी सांगितलं 450 एकर जागा आहे. त्यामुळे मीच तुम्हाला खरं सांगेन, चालत प्रवास करू नका. एकतर बग्गीनं जावा किंवा बसनं जावा किंवा खाजगी गाडी करा. काय ओके, जाऊया आत वीरू कॅट बघायला. Cat cat. So आत त्यांनी आम्हाला अलाव केलं नाही आहे कॅमेरा, त्यामुळे मी तुम्हाला कमी क्वालिटीवर दाखवलो आहे, मोबाईलवर शूट करालो आहे. असे फक्त की नाही इथं पुतळेच आहेत. आता आत काय आहे बघूया. क्वालिटीसाठी खरंच सॉरी काय, तेवढे ॲडजस्ट करा प्लीज. सो वरतीसुद्धा की नाही हे असेच पुतळे वगैरे ठेवले आहेत. बाकी सगळी माहिती लिहिल्या. एक इथं प्रोजेक्टर लावला आहे, इथं रात्रीचं चांगलं दिसणार. सो कॅट ओरिएंटेशन सेंटरमध्ये ना हे मांजराचे की नाही त्याने वेगवेगळ्या जातीचे की नाही पुतळे करून ठेवले आहेत. याला पुतळेच म्हणतात ना, म्हणजे मला माहीत नाही एक्झॅक्टली काय म्हणतात. बाकी इथं काय नाही आहे, 2 मजलीच आहे, एवढंच आहे. इथं असं सगळे माहिती लिहिल्या आणि बाकी मग पुतळे आहेत, एवढंच. सो आमचा पुढचा स्टॉप आहे हा नॅचरल हिस्ट्री म्युझियम आहे. इथं जेवढे जेवढे मेलेले प्राणी आहेत त्या सगळ्या प्राण्यांना की नाही जतन करून ठेवले, त्यांच्या ओरिजिनल स्किन सहित ठेवले. आता ऑब्व्हियसली शूटिंग अलाउड नाही, पण कॅमेऱ्याचं पण फोनवर अलाव आहे. मी तुम्हाला फोनवरचं करून दाखवतो काय. हे सगळे प्राणी त्यांच्या ओरिजिनल स्किन सहित आहेत.
हे सगळे पक्षी आहेत ना, हे पण यांचे ओरिजिनल स्किन आहे सगळ्यांची. त्यांना काय म्हणतात, स्टफ करून ठेवले चांगले. बग्गीमध्ये त्यांनी आम्हाला दोनच स्पॉट दाखवले, ते काय एवढे भारी नव्हते. आणि लायन आणि टायगरच्या सफारीसाठी तर परत वेगळं तिकीट आहे, त्यासाठी तुम्ही ह्यानं जाऊ शकताय, बसनं जाऊ शकताय. ते तिकीट काढतो आणि आता आम्ही बसमध्ये बसायला चाललोय. आमचं नशीब चांगलं की आम्हाला AC बस मिळाल्या, कारण इथं लय उकडते ऑलरेडी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की बस खरंच चांगलं आहे खूप, फक्त एवढंच की लई वेटिंग आहे, म्हणजे की रांगेत उभारायला लागते. आणि इथं तिकीट 124 रुपये आहे मोठ्या लोकांसाठी, आणि लहान मुलांसाठी काही त्यांनी तुम्हाला बस दाखवतो, हे अशी बस. आणि हा हे व्ह्यू, हा बसमधला व्ह्यू आहे. लय लायन लायन हो लायन, वाव ए लायन,
चाली चाली
होय चाली चाली करायला लायन. कशा करायला लायन, कशा करतोय लायन सांग.
चाली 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 चाली.
चाली वीरे बघ इथे दिसतोय. हो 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 हो, चाली चाली करत आला वीरू, चाली चाली करत आला. दिसला काय? दिसला? बाय कर त्याला लवकर, चाललोय म्हणून आम्ही. बाय.
दाखव.
बा अजून एक आहे, बा आता इथे एक आहे, बा बा इथं आता बा हा फिरायलाय, बा हा फिरायलाय. दिसला दिसला? बा, कसला मोठा आहे, बापरे कसला आहे. बोलो त्याला, बोलो त्याला, बोलो की ते बुबुला बोलवायचे असते तसे. आला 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 आला, बाप रे. वीर कसा आहे बघ, बोलो की त्याला.
आवाज काढ टायगर.
जेनी, तिचं नाव जेनी आहे, जेनी नाव आहे तिचं, जेनी.
जिनी.
जेनी
जिनी.
ये लवकर, वीर बोलवालाय. वीर हे बघ, हा निन्ना गेला, हे बघ, अरे आज झोपलाय तिथं. दिसला काय? झोपलाय बघ की तो, हे बघ, हे बघ, बघ, झोपलाय झोपलाय. दिसला का नाही तुला? कसा आहे, कसा आहे लायन? टायगर कसा आहे, टायगर कसा आहे, कसा आहे टायगर? वीरू निन्ना निन्ना गेलाय. सो लायन आणि टायगर सफारी झालेली आहे. आता एक छोटं झू आहे, ते तेवढं बघणार, वीरला थोडं खेळवणार आणि त्याच्यानंतर मात्र मग आम्ही बहुतेक तरी जाईन.
बाबा.
हां चला चला, जवळजवळ 2 तास झालेत आणि त्यामुळे आता आम्ही जायचं ठरवलंय. पुढे एक झू आहे, तिथं गेलो असतो पण खूप उशीर झाला आहे. आणि कान्हेरी केव्ज म्हणून पण इथं आहेत, पण तिथं जायला तर आणखी वेळ लागणार, कारण त्या काहीतरी मी ऐकलं फक्त की 40 काहीतरी केव्ज आहेत आणि तेवढं काय बघून होणार नाही. नेहा पण नाही आणि मला त्याला खायला घालायचं आहे, त्यामुळे आत्ता तर आम्ही बास करावले. माझा इथला अनुभव सांगतो की फॅमिलीबरोबर एक नंबर आहे यायला आणि लहान मुलांसाठी पण एक नंबर आहे. 100% या. आत फिरायचं म्हणजे तर 450 एकर आहे, तुम्ही त्याच्यावरून तुम्ही विचार करा, चालत काय तुम्ही फिरू शकत नाही. आधीमध्ये तुम्हाला की लहान मुलांना खेळायसाठी यांनी पार्क वगैरे केले. हां काय बघू ठेवायचं काय चालू आहे.
आणि बाकीमधून नदी वगैरे, नदी म्हणजे असं नालाच गेलाय.
आई बाबा.
हां बाबा बघ, हे बघ घाण केलाय त्यानं, हे त्यानं आंबरीला घाण केली बघा. मग तुम्हाला बाकी सांगतो. सो मी तेच म्हणतो बघा. आणि काय केलं बा, हा करा बाबाला घाण करून टाका <laughs> तुझ्या आईचा. तर एवढं सांगतो, फॅमिली या लहान मुलांना घेऊन या. आणि जे काय टोटल खर्च होतोय तो मी इथं स्क्रीनवर टाकतोय, तुम्ही बघा, कारण की प्रत्येक गोष्टीसाठी इथं चार्जेस आहेत. तेवढी त्यांनी सोय पण दिली आहे, AC car वगैरे आहेत. हां, आणि माझी पूर्ण पॅन्ट घाण झाल्या. बरं मी व्लॉगिंग थांबवत होता कारण त्यानं माझी पूर्ण पॅन्ट की नाही मातीनं घाण केल्या. आणि आता आम्ही घरी जातो काय, बाय. सो आमचं नशीब एवढं भारी आहे की आम्ही लिफ्ट मागितली आणि काकाने आम्हाला लिफ्ट दिला आहे. Thank you काका. म्हणजे वीरचं नशीब किती भारी आहे बघा, म्हणजे मला चालायला पण लागलं नाही कारण बग्गीला खूप वेळ लागायला, कारण शनिवार असल्यामुळे खूप गर्दी आहे काय. बाय.
जरी आजचा व्लॉग इथे संपत असला तरी मुंबईची ट्रिप अजून संपलेली नाही आहे. अजून तुम्हाला मी माझी मुंबईची फॅमिली दाखवलीच नाही आहे, ती पुढच्या व्लॉगमध्ये दाखवतो आणि तुम्हाला ती 100% आवडणार आहे. मेन म्हणजे व्लॉगमध्ये दाखवलेले Sanjay Gandhi National Park हे 10% पण नसेल, कारण कान्हेरी केव्स वगैरे यात मी काहीच दाखवलेलं नाही, कारण मला वेळच नव्हता तेवढा शिल्लक. त्यामुळे तुम्ही येताना मात्र निवांत पूर्ण दिवस काढून या या पार्कला. आणि हां, पार्कमध्ये फिरताना तुम्हाला की नाही सीझन असेल तर कैरी आणि चिंच खायला मिळेल, ती नक्की ट्राय करा. काय कंप्लीट शाळेचे दिवस वाटेल तुम्हाला. आता आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला नसेल तर सप्पई डिसलाईक करा, काही विषय नाही. आणि का आवडला नाही ते कमेंटमध्ये सांगा, मी नक्की इम्प्रूव्हमेंट करेन. भेटूया लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंतसाठी टेक केअर, बाय बाय.